आज आपण संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांचा समाधी सोहळा, समाधी सोहळ्यानिमित्त मी कार्तिकी एकादशीपासून नित्य नियमाने माऊलीच्याच अभंगावर निरूपण मांडित आहे. कारण नंतर मी माझ्या जीवनामध्ये हरिपाठावर निरूपण चालू केलेलं आहे. हरिपाठावर 6 ते 7 अभंगाचं निरूपण झालेलं आहे. आता 28 अभंगाचं निरूपण मांडण्याचं मी ध्येय ठरविलेलं आहे. मग आज संजीवन समाधी सोहळा आहे, तर आज काय माऊलीला देवं, काय काय व्हावं माऊलीच्या चरणी, म्हणून माझ्या जीवनामध्ये निवृत्ती जया नाव, निवृत्ती जया बरव, जया निवृत्तीची राणी व निवृत्तीची. कारण ज्यांचं आघात प्रेम असणारं गुरुवर, त्यांचे गुरु संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज. अमृत अनुभव प्रकरण दुसरं, भूमी क्रमांक 70 मध्ये माऊली आपल्या गुरुबद्दल किती महात्म्य गातात त्याच्याबद्दल मी निरूपण मांडणार आहे. कारण माऊली सांगतात ते निवृत्ती जया नाव, निवृत्ती जया बरव, जया निवृत्तीची राणी व निवृत्तीची. कारण संसारामध्ये एखादा निवृत्ती नावाचा राजा, कारण तो देशाचा पंतप्रधान होऊ शकतो किंवा राज्यपद त्याच्या जीवनामध्ये भोगू शकतो. मग ते राज्यपद भोगत असताना त्याच्या मागं काय, मागं पुढं सगळं म्हणजे वैभव त्याच्या जीवनामध्ये मिळतं. त्या वैभवानं तो या जगामध्ये राज्य करू शकतो, या जगावर राज्य करू शकतो निवृत्ती नावाचा मनुष्य त्याच्या जीवनामध्ये. पण तो निवृत्तीच आहे, कारण तो कसला राजा आहे, तो राजा प्रवृत्तीचा राजा आहे. त्याचं वैभवही त्याच्या जीवनामध्ये कसलं वैभव आहे, हे प्रवृत्तीचं वैभव आहे. नुसतं नावाचा राजा आहे तो, पोकळ राजा आहे, निरर्थक राजा आहे, नामधारी राजा आहे तो. कारण तो खरा राजा नाही. कारण माऊली जे बोलतात आपल्या गुरुचा महिमा गातात. माऊली सांगतात माझे गुरु कसे आहेत निवृत्तीनाथ, माझे गुरु सद्गुरू निवृत्तीनाथ, त्यांचं नावही निवृत्ती आहे आणि ते सदैव उन्मनी अवस्थेमध्ये, सदैव समाधी अवस्थेमध्ये ते स्थिर झालेले असतात. त्या परमचैतन्यामध्ये ते निवृत्ती अवस्थेमध्ये म्हणजे शून्य अवस्थेमध्ये ते लीन झालेले असतात. म्हणून या सृष्टीमध्ये, कारण त्यांचं राज्य कसं आहे, कारण त्या ह्या निवृत्तीचं राज्य पाहिलं, पण त्या निवृत्तीचं राज्य कसं आहे, हे सृष्टी त्यांची आहे. या सृष्टीचे मालक ते आहेत. या सृष्टीवर सर्व राज्य त्यांचं आहे, त्यांच्या अधीन सर्व हे सृष्टी चालते. असे आमचे निवृत्तीनाथ महाराज. कारण माझे गुरु एवढे श्रेष्ठ आहेत.
म्हणून माऊली सांगतात की या सृष्टीचे मालक ते आहेत. अहम इद व्रतीशून्य. अहम इद व्रतीशून्य म्हणजे कारण ते जगाला त्रास देणारे नाहीत, या जगाचा सांभाळ करणारे आहेत, या जगाला सुख शांती समाधान देणारे आहेत. ते सदैव वृत्तीशून्य आहेत. असा माझा राजा गुरु निवृत्तीनाथ आहे. तोच पूर्ण ज्ञान आहे. पूर्ण ज्ञान दुसरं या जगामध्ये कुणीच नाही. माझा पूर्ण ज्ञान असणारा जो निवृत्तीनाथ तो या जगाचा राजा आहे, त्याच्याकडंच पूर्ण ज्ञान आहे. आणि तोच या जगामध्ये कसा आहे? तो निधर्म आहे. निधर्म म्हणजे त्याला कोणताच धर्म नाही, कोणतीच जात नाही, कोणताच पंथ नाही, तो कोणत्याच पंथाचा कोणत्याच जातीचा नाही, त्याच्याकडं धर्मच नाही, तो निधर्म आहे. त्याचा स्वतंत्र धर्म आहे त्याच्या जीवनामध्ये. कारण तो निधर्म असणारा माझा निवृत्ती राजा त्या आत्मस्वरूपाच्या आणि परमात्म स्वरूपाच्या अवस्थेमध्ये तो स्थिर राहतो, सदैव निवृत्ती अवस्थेमध्ये, शून्य अवस्थेमध्ये राहतो. त्याला फक्त संज्ञा दिलेली आहे निवृत्ती नावाची. त्याच्या राज्याचा तो नित्य उपभोग घेतो तो त्याच्या जीवनामध्ये. असा माझा राजा सर्वत्र, कारण या जगामध्ये त्याची सत्ता आहे आणि त्याला प्राप्त करण्यासाठी 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण सतत वर्णन करतात, करोडो लोक त्याची भक्ती करतात, मात्र तो कुणाला आजपर्यंत प्रसन्न झालेला नाही. माझं पूर्वीचं काहीतरी भाग्य असेल, माझ्या भाग्यामुळे मला तो माझा हा निवृत्ती राजा मला गुरु म्हणून माझ्या जीवनामध्ये लाभला आणि गुरु म्हणून लाभल्यामुळे माझ्या जीवनामध्ये मी अज्ञानी होतो, मला ज्ञानी केलं. माऊली बोलतात हे माऊली, कारण आपल्या गुरुचं महिमान गातात आणि त्या गुरुच्या कारण आज्ञेमुळं माझ्या जीवनामध्ये ही ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, हरिपाठ, अभंग सर्व हे जे लिहिलं ते गुरु माझ्या मुखावाट माझ्या जीवनामध्ये बोलून घेतले. असं माऊली तोंड भरून आपल्या गुरुचं वर्णन करतात. आता आपल्याला समाधी सोहळा निमित्त बोलायचं आहे, कारण कार्तिकी एकादशी, आषाढी आणि कार्तिकी एकादशीला हे चारी भावंड आळंदीला आले, म्हणजे आळंदीहून पंढरपूरला आले होते. आणि पंढरपूरला आल्यानंतर भगवंताकडे विनंती केली माऊलीने की माऊली म्हणतात की पांडुरंगा मला समाधी घ्यायची, आणि पंढरपूरमध्ये माऊलीला समाधी घ्यायची होती. ही मागणी अंतर्मागणी पांडुरंगाला केल्यानंतर पांडुरंग प्रत्यक्ष माऊलीच्या समोर उभे राहिले आणि सांगितले की हे ज्ञानदेवा, तुमचं समाधीचं स्थान पूर्वीच निश्चित झालेलं आहे. तुमचं समाधीचं स्थान हे आळंदीमध्ये समाधीचं स्थान आहे, तिथंच तुम्ही समाधी घ्यावी.
असं म्हटल्यानंतर मग ठरलं कार्तिकी एकादशीपासून ही कालच्या कार्तिकी एकादशीला माऊलीची समाधी आळंदीमध्ये घेण्याचं ठरलं. मग भगवंताला सांगितलं की सर्व देवाला, सर्व साधू संताला तुम्ही आमंत्रण द्या. हे दोघाचंच, पांडुरंग परमात्मा आणि माऊलीचंच हे संभाषण झालेलं आहे. इकडं निवृत्तीनाथ, मुक्ताबाई, सोपानदेवाला काहीच माहीत नाही. सर्व साधू संताला कारण माऊलीच्या समाधी सोहळ्याचं आमंत्रण देण्यात आलं. देण्यात आल्यानंतर ही कालच्या एकादशीला सर्व साधू संत, कारण माता रुक्माई, सत्यभामा, पांडुरंग परमात्मा, सर्व देव आळंदीमध्ये कालच्या एकादशीला जमा झाले. जमा झाल्यानंतर एवढंच दिंड्या पताका घेऊन साधू संत तिथं आले. कारण निवृत्तीनाथ उन्मनी अवस्थेमध्ये होते, त्यांना पूर्वीच ज्ञात होतं काहीतरी माऊली, कारण म्हणजे त्याच्या माऊली हा समाधी घेणार आहे माझ्या आधी, हे ज्ञात होतं कारण निवृत्तीनाथाला. म्हणून त्यांना दुःख होतं त्यांच्या अंतकरणामध्ये. कारण मोठ्यानं आधी जावं हा नियम आहे, मोठ्याच्या आधी लहानानं जाणं हे बरोबर नाही. कारण गुरुनं आधी जावं नंतर शिष्यानं जावं असं निवृत्तीनाथाला माहीत होतं. म्हणून त्यांना माहीत होतं की हे ज्ञानराज एक दिवस काहीतरी मागणार आहे. म्हणून ते उन्मनी अवस्थेमध्ये असताना गुरुचं परमिशन घेतलं नव्हतं. मग पांडुरंग परमात्मा आल्यानंतर मग माऊलीने सांगितलं. मग पांडुरंग परमात्मा हे तिन्ही भावंड बसले होते, निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई. तिथं ज्ञानदेव महाराज गेले, कारण माऊलीने आपल्या गुरुच्या चरणी साष्टांग दंडवत घातला आणि मला समाधीचं परमिशन द्या अशी विनंती केली. उन्मनी अवस्थेमध्ये असणारे गुरु, कारण ते एकदम दचकन जागे झाले. ज्ञानदेवा, तुम्ही फार मोठे झालात, फार मोठे झालात. गुरुच्या आधी शिष्यानं जाणं बरोबर नाही, गुरुच्या आधी शिष्यानं जाणं योग्य नाही. मोठे झालात, घ्या तुम्ही समाधी, घ्या तुम्ही समाधी, असे उद्गार निघाले. मग हे म्हणजे उन्मनी अवस्थेमध्येच परमिशन देण्यात आली. तिथं सोपान आणि मुक्ताबाई होत्या, त्यांनी तर उबाट्याच देह टाकून दिला, गडबडा मोठमोठ्यानं रडायला चालू झाली. आता गुरुनं परमिशन दिलेलं आहे, आता काय करता येतं, काही करता येत नाही. सर्वांचा कारण मोठ्यानं कारण रडण्याचा गोंधळ चालू झाला. भगवंतानं सर्वांना समाधान केलं. समाधान केल्यानंतर मग भगवंतानं सांगितलं की माऊली, तुमचं समाधीचं स्थान पूर्वीच निश्चित आहे, ती जागा सर्व दाखविण्यात आली. त्या जागेला नारा, विटा, गोंदा, महादा, कारण नामदेव महाराजांनी तंतोतंत वर्णन त्यांच्या समाधी सोहळा या प्रकरणामध्ये केलेलं आहे. ती जागा साफ करून समाधीची जागा म्हणजे समाधी खोदण्यात आली आणि खोदण्यात आल्यानंतर तिथं मस्त असं, कारण फुलं, बेल, अक्षदा, तुळशी हे घालून चांगलं सजवण्यात आलं. समाधीचं आसन सजवण्यात आलं. सजवण्यात आल्यानंतर माऊलीला विनंती केली सगळ्यांनी की बा माऊली, तुम्ही समाधी घेऊ नका, कारण कालच्या एकादशी दिवशी समाधी घ्यायचं ठरलं होतं. सगळ्याच्या आग्रहास्तव निवृत्तीनाथ गडबडा लोळू आले. माऊलीलाही काही कळायला तयार नाही. माऊलीने सांगितलं, ठीक आहे, मी 2 दिवस समाधी पुढे ढकलतो. म्हणून काल परवा दिवशीची एकादश, कालची द्वादश, आज त्रयोदशी, त्रयोदशीला समाधी घेण्याचं ठरलं. मग एकादशी दिवशी नामदेव महाराजाचं कीर्तन झालं. भावूक असं नामदेव महाराजांनी कीर्तन केलं. द्वादशीला कारण पिंपळाच्या झाडाखाली पंक्ती बसल्या आणि पंक्ती बसल्यामध्ये सोहळ्यामध्ये कारण पांडुरंग परमात्मा सर्व संत मंडळीला भोजन वाढीत आहेत. नामा म्हणे देवा परब्रह्मांना जातो बोला वन ज्ञान देवा. कारण नामदेव महाराज म्हणाले की माऊली नाहीत, ही चारी भावंड नाहीत. कारण देवाला सांगू लागले, हे देवा, कारण माऊलीला बोलवा. मग माऊलीला निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई, आईसाहेब यांना बोलावण्यात आलं. कारण गोलाकार पंक्ती बसल्या, मध्यभागी सोपानदेवाला बसवण्यात आलं. सर्वांना कारण भोजन वाढण्यात आलं. भगवान स्वतः सर्वांना भोजन वाढीत आहेत. ज्ञानदेवाला कारण हे सर्वांचं यथार्थ भोजन झाल्यानंतर ज्ञानदेवाला चंदनाची उटी लावली. पंचारती ज्ञानदेवाची करण्यात आली. कारण पंचारती केल्यानंतर माऊलीने पुन्हा त्यांच्या जीवनामध्ये काल म्हणजे द्वादशीला माऊलीचं प्रवचन झालं. संध्याकाळी हरिजागर झाला. हरिजागर झाल्यानंतर आज कारण माऊलीला कारण आंघोळ घालण्यात आली. कशी आंघोळ घालण्यात आली? कारण सर्व अंगाला माऊलीने कारण दही, दूध, तूप आणि माऊलीने आता भगवान तिथं आहेत, अमृतानं माऊलीला आंघोळ घालण्यात आली. उटणं लावून माऊलीला आंघोळ घालण्यात आली. स्वतः भगवंत तिथं माऊलीला आंघोळ घालीत आहेत. आईसाहेब आहेत, सत्यभामा आहेत, सर्व संत, सर्व कारण निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई हे सर्व संत मंडळी आळंदीमध्ये जमा झालेले आहेत. आंघोळ घातल्यानंतर माऊलीला, कारण पुन्हा त्यांच्या अंगाला परत कारण सर्व गंध अक्षदा लावण्यात आला, अंगावर वस्त्र परिधान करण्यात आले आणि तिथं आंघोळीला पाणी कशाचं आणलं होतं तर भागीरथीचं पाणी, कारण भगवंतानं तिथं माऊलीच्या आंघोळीसाठी आणलेलं होतं. अनंत स्वरूपाचे अनंत नावे नमन ज्ञानदेवे आरंभिले. कारण माऊलीने काय केलं, मग आंघोळ झाली, त्यांना गंध अक्षदा लावल्यानंतर आपल्या गुरुला, गुरुप्रती अत्यंत आदर, अत्यंत प्रेम माऊलीचा असल्यामुळे संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली आपल्या गुरुला नमन करतात, गुरुच्या चरणावर मस्तक ठेवतात. हे मस्तक ठेवल्यानंतर ओसांडून निवृत्ती आलिंगनी लागला. मग काय झालं की निवृत्तीनाथाला एकदम आलिंगन केल्यानंतर निवृत्तीनाथाचा ताबा सुटला, कारण एवढं मोठ्यानं निवृत्तीनाथ रडायला लागले, त्यांच्या डोळ्यावाट दह्या दह्या मोठमोठ्यानं ढोर आरडल्यासारखं निवृत्तीनाथ आरडू लागले. आक्रोश झाला तिथं. मग एकदा निवृत्तीनाथानं रडाय चालू केल्यानंतर मुक्ताबाई, सोपानदेव ही तर गडबडा लोळायला आले, कारण रुक्मिणी मातेच्या डोळ्याला पाणी आलं, नामदेव महाराज सर्व साधू संत लोळायले, भगवंताच्या डोळ्याला पाणी आलं, कोण भानावर राहिले नाही, असं विधेय अवस्था झाली. कारण सर्व भावूक झाले. माऊली समाधी, जिवंत समाधी घेणं साधी गोष्ट नाही. मग हे आक्रोश पाहून देवालाच लक्षात आलं ह्या समाधीला वेळ होईलेला आहे, म्हणून देव म्हणाले, देव म्हणे ऐसे आठवाल फार होईल उशीर समाधीशी. कारण देवाने सांगितले की बाबा हे तुम्ही अशा जर आठवणी काढीत बसताल तर समाधीला उशीर होईल, म्हणून पोटे धरिले देवाने केले समाधान अवधियाचे. कारण सर्वाला पोटाला धरून, कारण निवृत्तीनाथाच्या पोटाला धरून, सोपानदेवाच्या, मुक्ताबाईच्या, ज्ञानदेवाच्या पोटाला धरून सर्वांचं समाधान केलं. हे समाधान केलं असताना ज्ञानदेवाचं लक्ष कसं आहे बघा. माऊली म्हणतात, ज्ञानदेवा घातले वचन करा समाधान सोपानाचे. कारण सोपानदेव उठायलाच तयार नाहीत, जमिनीवर लोळालेले आहेत. माऊलीच्या पोटात गैवारा आलाय, समाधीला जायलेत माऊली, पण आपल्या भावाप्रती किती प्रेम आहे. कारण भगवंताला सांगतात, देवा तुम्ही सोपानदेवाचं समाधान करा. मग सोपानदेवाचं कारण भगवंतानं समाधान केलं. मग निवृत्ती देव म्हणे सांगतो या वाचे, राहणे चौघाचे एक रूप. निवृत्ती देव म्हणे करिता समाधान, काही केल्या मन न राहत नाही. देव मुक्ताबाई अनेक साधूजन करीती समाधान निवृत्तीचे. नामा म्हणे देवे धरियले हाती, उठविली विभूती निवृत्ती राजा. कारण सगळ्याचं समाधान करता करता निवृत्तीनाथ त्यांच्या जीवनामध्ये देहभान विसरून ते मोठमोठ्यानं रडायला आले. निवृत्तीचं समाधान भगवंताला करावं लागलं. मुंगियाची विवरी लागली आग, पुढे आणि मागे झाले नाही. निवृत्तीनाथ म्हणतात की बाबा असं या जगामध्ये कधी झालंच नाही. कारण लहान्यानं आधी जावं, मोठ्यानं मागं राहावं आणि त्याचा सोहळा पाहावा, हे असं कधी या जगामध्ये राहिलंच नाही. मग त्यावेळेस कारण भगवंत हे निवृत्तीनाथाला कारण त्यांना समाधान करण्यासाठी बार बार त्यांचं सात्वन करतात. त्यावेळेस कारण भगवंत सांगतात की रुक्मिणीला आणि सत्यभामाला क्या माऊलीची आरती करा, माऊलीला बोवाळा. ह्या सत्यभामा आणि माता रुक्माई माऊलीची आरती करतात. तिथं गोरा कुंभार आहे, सावतामाळी आहे. नामदेव महाराज तर वत्सासारखं रडायलेत. वत्स म्हणजे एखादं आपलं लेकरू गेल्यावर जशी आई रडते त्याप्रमाणे नामदेव महाराज रडायलेले आहेत. परसा भागवत आहे, सारे साधे साधू संत आहेत. मग भगवंतानं सांगितलं की आता ही जायची वेळ झालेली आहे, सर्वांनी एकदा माऊलीचं दर्शन घ्या. माऊलीचं सर्वांनी दर्शन घेण्यात आलं आणि सगळ्याचं दर्शन झाल्यानंतर देवनिवृत्ती याने धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. कारण एका हाताला किंवा एका खांद्यावर निवृत्तीनाथाचा हात आहे, दुसऱ्या खांद्यावर भगवंताचा हात आहे. दोन्हीनी ज्ञानेश्वर महाराजाला धरून मध्यभागी कारण सोपान मुक्ताबाई आहेत, इकडून कारण माता रुक्मिणी आहेत, सत्यभामा आहेत, सर्व साधू नामदेव महाराज आहेत, हे सर्व साधू संत मंडळी कारण माऊलीला कारण हरिनामाच्या गजरामध्ये कारण समाधीच्या ठिकाणाकडे घेऊन जात आहेत. मृदंग, दिंड्या, पताका यांचा भजनाचा गजर चालू आहे. डोळ्यावाट अश्रूचा पाऊस पडत आहे. असं कारण दृश्य पाहण्यासारखं म्हणजे एवढं भावुक दृश्य ते कारण नामदेव महाराजांनी त्यांच्या अभंगामध्ये तंतोतंत वर्णन केलेलं आहे. समाधीच्या ठिकाणावर आल्यानंतर 108 वेळा माऊलीने भगवंताची स्तुती केली आणि सर्वांना 3 वेळेस नमस्कार केला. नमस्कार करून कारण तो बाजूचा नंदी सारल्यानंतर ते मध्ये जाण्याचं दार आहे. कारण मग तिथं माऊली भगवान पांडुरंग परमात्मा, सत्यभामा, रुक्मिणी, नामदेव, सोपानदेव, मुक्ताबाई हे सर्व समाधीमध्ये गेले.
आणि समाधीच्या जागेवर भगवंतांना आणि निवृत्तीनाथांनी माऊलीला बसविण्यात आलं. समोर ज्ञानेश्वरी ठेवण्यात आली आणि ठेवण्यात आल्यानंतर माऊलीने परत सर्वांना आपल्या गुरूंना साष्टांग दंडवत घातला, सर्वांना नमस्कार केला आणि माऊली एकदम भीम मुद्रेमध्ये गेले. आता भीम मुद्रेमध्ये गेले असताना की भगवंताला गहिवरा आला, माऊली तुम्ही आजपर्यंत काही मागितलं नाही, काहीतरी मागा, काहीतरी मागा, असं मला लाजीरवाणं करू नका, असं विनंती केल्यानंतर माऊलींनी सांगितले की आषाढी कार्तिकी दोन एकादशी तुमच्याकडं मोठ्या होतात, मग ही जी छोटी कार्तिकी एकादशी आहे हा सोहळा माझ्याकडं व्हावा, तुम्ही स्वतः माता रुक्माई सर्व साधू संत आळंदीला येवे, द्यायचा असेल तर एवढंच द्या. म्हणून ह्या कालच्या एकादशीला हा माऊलीचा सोहळा आहे. सर्व देव सर्व साधू संत आज आळंदीमध्ये आहेत. कारण कालच्या एकादशीपासून एकादश, बारस, आज त्रयोदशी, आज 12 वाजता माऊली ज्ञानराज त्यांच्या जीवनामध्ये समाधी घेत आहेत. तर कशी समाधी आहे माऊलीची? संजीवन समाधी म्हणजे काय? हे पंचतत्वाचं पंचतत्वामध्ये माऊलींनी विलनीकरण केलेलं आहे. हे माझ्या जीवनामध्ये बार बार सांगतो की कारण योगामधली जटिल असणारी प्रक्रिया आहे आणि हे विलिनीकरण अत्यंत कठीण असणारी क्रिया आहे. हे विलिनीकरण जड तत्वाचं जलतत्वात विलिनीकरण, जलतत्वाचं कारण अग्नितत्वामध्ये विलिनीकरण, अग्नितत्वाचं वायुतत्वात, वायुतत्वाचं आकाश तत्वामध्ये विलिनीकरण, हे क्रिया करीत असताना तिथं सर्व कारण भगवान पांडुरंग परमात्मा, माता रुक्माई, नामदेव महाराज, कारण मुक्ताबाई, सोपानदेव हे प्रत्यक्ष त्यांनी पाहिलं. कारण हे शेवटी काय राहिलं, कारण जड तत्वाचं, कारण जलतत्वामध्ये विलिनीकरण केल्यानंतर देहच राहिला नाही, कारण तिथं देह कसा राहणार आहे, नंतर देह राहिला नाही. मग जड तत्व, कारण जलमध्ये विलनी पुन्हा अग्नीमध्ये केल्यानंतर ज्योत राहिली, पुन्हा त्याचं वायूमध्ये केल्यानंतर फक्त दोन्ही राहिला, आणि आकाश तत्व कशामध्येच म्हणजे मिसळत नाही किंवा विलिनीकरण होत नाही. ही समाधीची प्रक्रिया बंद झाल्यानंतर ते सर्वजण बाहेर आले आणि माऊलीच्या समाधीवर शिळा झाकण्यात आली. म्हणून निवृत्तीने बाहेरी आणले गोपाळा, गाझाकियली शिळा समाधीसी सोपान मुक्ताई सांडीती शरीर मनती धरा धरा निवृत्तीसी अनेकांची तेथे उद्विग्न ती मन घालिती सुमने समाधीसी. नामदेव भावे केली असे पूजा बापा ज्ञान राजा पुण्यपुरुषा सोपान मुक्ताई सांडिती शरीर. कारण एवढा मोठा पाऊस आला, सुसाट वारा सुटला, कोण कोणाला भान राहिलेलं नाही त्या वारा पावसामुळं. आणि तिथून थेट निवृत्तीनाथ निघाले, कारण त्र्यंबकेश्वरला जाऊन तिथं त्यांनी समाधी घेतली. संत मुक्ताबाई त्यांनी तिथून थेट निघाल्या, मेहूरला गेल्या, तिथं त्यांनी समाधी घेतली. सोपानदेवानी सासवडला समाधी घेतली. असे हे शब्दरूपे भावपुष्प आज माऊलीच्या समाधी सोहळ्यानिमित्त हे माऊलीच्या चरणी वाहून माझ्या निरूपणाला पूर्ण विराम देतो. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.